तर satara जिल्ह्यातील एका हॉटेलवरही मतदारांना अगदी बंपर सूट दिली जाते. विशेष म्हणजे ही सूट केवळ एका दिवसासाठी नाहीये, तर तब्बल 50 दिवस मतदार ग्राहकांना या डिस्काउंटचा एकूणच लाभ उचलता येणार आहे. आणि हा सगळा उपक्रम नेमका काय पाहूयात रिपोर्टमधनं. साताऱ्यात मतदात्यांसाठी बंपर ऑफर, मतदान करा, 50 दिवस सूट मिळवा. हॉटेलच्या बिलात 40% सूट. सातारच्या हॉटेल मालकाचा उपक्रम. साताऱ्यातील राष्ट्रीय महामार्गावरील वेळेगावच्या हद्दीत विजय यादव यांचं हे हॉटेल साईराम. या हॉटेलमध्ये मतदारांसाठी बंपर स्कीम लॉन्च करण्यात आल्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हॉटेल साईराममध्ये दिनांक 6 एप्रिल पासून 25 मे पर्यंत जेवणाच्या बिलात तब्बल 40% सूट देत आहे.
देशभरात 50 दिवस निवडणूक आहेत. ते मी हा विचार केला की बरेच मी टीव्हीवरती बघितलं, पेपरात बघितलं की लोक एक दिवसाचं मतदानाचं बोर्ड दाखवा आणि काहीतरी बेनिफिट घ्या. तर मी हा विचार केला की जर देशभरामध्ये 50 दिवस निवडणूक आहेत, तर मी हा विचार केला की चला आपण आपल्या इथं 50 दिवस 40% डिस्काउंट द्यावं.
हॉटेलमध्ये येणाऱ्या ग्राहकांना विजय यादव हे मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करतात. ग्राहकांना मतदान करणारच असं स्पष्टपणे सांगितल्यावर त्यांना बिलात भरघोस अशी 40% डिस्काउंट दिला जातो. हॉटेलच्या समोरच त्यांनी या आशयाचा फलकच लावलाय. मतदानाचा हक्क बजावावा म्हणून मिळणारी सूट ही ग्राहकांसाठी पर्वणीच ठरली आहे.
मतदानासाठी शासनाने बऱ्याच गोष्टी बऱ्याच पद्धतीने प्रयत्न केले की लोकांनी मतदान करावं, परंतु ह्या साईराम हॉटेलच्या मालकाने एक मला वाटतं मी पाहिल्यापैकी हा पहिलाच उपक्रम असेल जे हॉटेल मालकांनी राबवला आहे.
त्यांच्या या हॉटेलमध्ये येणारे जे काय गिराईक वगैरे असतील त्यांना त्यांनी 50%ची सवलत खास वोटिंगसाठी दिलेली आहे आणि मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे.
विशेष म्हणजे केवळ एका मतदारसंघातील मतदारांसाठीच ही स्कीम नाहीये, तर हॉटेलवर येणाऱ्या राज्य तसंच देशातील असंख्य मतदारांना हा फायदा घेता येतोय. त्यामुळेच विजय यादव यांच्या या उपक्रमाची सध्या अख्ख्या जिल्ह्याभरातनं कौतुक होत आहे. Santosh Nalawade, TV9 Marathi, Satara.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.